डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. चैन स्नॅचिंग प्रकरणामध्ये अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं दोघा जणांना मुद्देमालासह ताब्यात घेतलंय. सलीम उर्फ सलीमोद्दीन अजलोद्दीन शेख वयवर्ष चोपन्न आणि जिशान सलीम उर्फ सलीमोद्दीन शेख वयवर्ष एकवीस अशी पोलिसांनी पकडलेल्या दोनही संशयित आरोपींची नावं आहेत. नगर शहरामध्ये घडलेल्या चैन स्नॅचिंग प्रकरणाचा तपास करणाऱ्या गुन्हे शाखेच्या पथकाला चोरीचं सोनं विक्री करण्यासाठी बडी मस्जिद मुकुंदनगर परिसरामध्ये एक संशयित आल्याची माहिती मिळाली. पथकानं या संशयिताला पकडण्यासाठी या परिसरात सापळा लावला आणि यामध्ये दोघेजण पावणे दोन लाखांच्या मुद्देमालासह पकडले गेले. त्यांच्या चौकशीमध्ये त्यांनी नगरच्या सावेडी तारकपूर परिसरामध्ये केलेल्या गुन्ह्यांची कबुली दिली आहे. यातील सलीम उर्फ सलीमोद्दीन अजलोद्दीन शेख हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर आणि परभणी जिल्ह्यामध्ये जबरी चोरी तसेच चोरीचे नऊ गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशावरून गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली आहे. पकडलेल्या आरोपींना संबंधित पोलीस ठाण्याकडे दिलं गेलं असून पुढील तपास पोलीस करतायत. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, अंमलदार रवींद्र कर्डिले, अतुल लोटके, फुरखान शेख, देवेंद्र शेलार, संतोष खैरे, सागर ससाने, रोहित येमुल, विशाल तनपुरे, किशोर शिरसाट आणि अरुण मोरे यांनी केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.